मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
काल आणि आज आम्ही नोव्हेंबर महिन्याचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे.
तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील. आता उद्याही पैसे जमा होतील. त्या ज्या ज्या बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. अखेर प्रतीक्षेचा काळ संपुष्टात आला आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने जी आर जारी केला आहे. ही खुशखबर स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली असून लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे मिळणार आहेत. म्हणजेच एका रकमेमध्ये तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. ही बातमी ऐकून नक्कीच सर्व लाडक्या बहिणींच्या मनात आनंदाच्या लाटा उसळल्या असतील. पण मित्रांनो, या आनंदाच्या बातमीबरोबरच काही महत्त्वाच्या अटी आणि नियमांची पूर्ण माहिती असणे अतिशय गरजेचे आहे, कारण यावेळी पैसे मिळवण्यासाठी एक विशिष्ट कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करावे लागणार आहे. हा नवा नियम शासनाने लागू केला आहे. मुख्यमंत्र्यांनी ही बातमी देताना स्पष्ट केले की पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. हे पैसे थोड्याच वेळात बहिणींच्या खात्यात जमा केले जातील, पण यासाठी त्यांनी एक कागदपत्र लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांकडे जमा करणे गरजेचे आहे. फक्त त्या बहिणींनाच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित तीन हजार रुपये मिळतील ज्यांनी हे कागदपत्र वेळेत जमा केले असेल. जी आरमध्ये देखील ही अट स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहे. हा अठरा नोव्हेंबरचा जी आर आहे आणि त्यात अंगणवाडी सेविकांना हे कागदपत्र जमा करायचे सांगितले आहे. पूर्वी योजनेअंतर्गत सरसकट सर्व महिलांना लाभ मिळत होता, पण यावेळेस एक कागदपत्राची अट घालण्यात आली आहे. मग आता प्रश्न उद्भवतो की हे कोणते कागदपत्र द्यावे लागणार आहे, कोणत्या महिलांना हे कागदपत्र द्यायला सांगितले आहे आणि कोणत्या महिलांना योजनेमधून अपात्र ठरवले जाणार आहे. या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती असणे आवश्यक आहे, कारण सरकारने स्पष्ट केले आहे की यावेळी दोन हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे वितरण प्रक्रिया वेगळ्या पद्धतीने राबवली जाणार आहे. पूर्वी सरसकट सगळ्या बहिणींना लाभ मिळायचा, पण आता चार नव्या विलमानुसार लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. आज बारा जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या जिल्ह्यांची यादी स्वतः मुख्यमंत्र्यांनी वाचून दाखवली आहे त्यासोबत त्यांनी हे चार नियमही सांगितले आहेत. आता ज्या बहिणी हे चार नियम पाळतील आणि ज्या बहिणी सांगितलेले कागदपत्र लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांकडे जमा करतील त्यांनाच हे तीन हजार रुपये मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात बारा जिल्हे निवडले गेले आहेत. यामध्ये विदर्भातले काही जिल्हे, मराठवाड्यातले जिल्हे, मध्य महाराष्ट्रातले जिल्हे, नाशिक विभागातले जिल्हे आणि पुणे विभागातले जिल्हे समाविष्ट आहेत. संपूर्ण विभागामधून प्रत्येकी दोन दोन जिल्हे घेण्यात आलेले आहेत.
आता जर तुमचा जिल्हा या यादीत असेल आणि तुम्ही आज किंवा एक दोन दिवसांमध्ये ते कागदपत्र दिले नाही, तर तुमचे पैसे कदाचित बंद होऊ शकतात. सर्व बहिणींसाठी ही सरकारकडून दिलेली अतिशय अर्जंट सूचना आहे. निवडणुकीच्या वेळेस लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याचे दिसते. आचारसंहितेमध्ये देखील पैसे वितरण सुरू ठेवण्यासाठी सरकारने कोर्टाकडून ऑर्डर आणली आहे. बहिणींसाठी सरकार भरपूर करत आहे, पण यावेळी एक कागदपत्र आवश्यक झाले आहे. केवायसीची मुदतवाढ सरकारने दिली आहे, पण या मुदतवाढीसोबतच या जी आरमध्ये एक कागदपत्र जमा करा असे सांगितलेले आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करीत आहोत, कारण जी आर आला म्हणजे पैसे शंभर टक्के येणार आहेत अशी समजूत आहे. त्यामुळे कोणते आजचे बारा जिल्हे आहेत हे जाणून घेणे गरजेचे आहे, कारण आजच्या बारा जिल्ह्यांमध्ये हे पैशांचे वितरण शंभर टक्के होणार आहे. फक्त एक कागदपत्र लवकरात लवकर जमा करायचे आहे. त्या कागदपत्राची झेरॉक्स काढून तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा करा आणि ते जमा केल्यानंतर लगेच एक दोन तासांमध्ये तुम्हाला मेसेज येणार आहे अशी माहिती दिली आहे. मग आता तुम्ही लवकरात लवकर ते कोणते कागदपत्र आहे त्याची झेरॉक्स काढून ते कोणाला द्यायचे आहे, कोणते चार नियम यासाठी लागू केले आहेत, कोणत्या चार नियमांच्या अंतर्गत राहून तुम्हाला पैशांचे वितरण होत आहे आणि ते कोणत्या पद्धतीने होत आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तुम्हाला जर तीन हजार रुपयांची गरज असेल, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत वाचा. अखेर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठ्या आनंदाची बातमी आली आहे. अखेर जी आर आला आहे. यावेळेस जो लाडकी बहिणींचा जी आर आला आहे तो दोन हप्त्यांचा आहे. त्यामुळे आता दोन हप्त्यांचे एकत्रित पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणी अतिशय आनंदाने भारावून गेल्या आहेत, कारण सरकारने केवायसीची तारीख पुढे ढकलली आहे आणि एक अतिरिक्त हप्ता देखील मंजूर केला आहे. म्हणजेच एकाच वेळी दोन चांगल्या बातम्या आहेत. पण सरकारने स्पष्ट केले आहे की एक कागदपत्र तुम्ही जमा करा. हे एक कागदपत्र जर तुम्ही जमा केले नाही तर तुम्हाला पैशांचे वितरण होणार नाही. तसेच चार नियमांची चाळणी देखील यामध्ये लावली आहे. चार नियम सरकारने सांगितले आहेत. आता सगळ्यात आधी आपण टप्प्याटप्प्याने ते चार नियम कोणते आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे, कोणते कागदपत्र जमा करायचे आहे याची सविस्तर माहिती घेऊ.
सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे पैसे होते ते लाडक्या बहिणींना सरसकट मिळाले होते. त्याच्यात कोणतेही नियम धरले नव्हते. सरसकट सर्व बहिणींना पैसे दिले होते. पण अचानक काल रात्री एक मोठा निर्णय झाला. ज्यावेळेस केवायसीची मुदत संपत होती त्यावेळेस सरकारने एक प्रकारची गुपित तपासणी केली. या तपासणीमध्ये असे लक्षात आले की जवळपास निम्म्याहून अधिक महिला अशा आहेत की ज्यांची केवायसी झालेली नाही. मग ज्यांची केवायसी झाली नाही अशा महिलांचे काय करायचे, त्यांना पात्र करायचे की अपात्र करायचे, यावर चर्चा सुरू झाली आणि त्यावर एक तोडगा काढला गेला. केवायसी ही आपण तारीख वाढ द्यायला पाहिजे आणि म्हणून केवायसीची तारीख वाढ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आली. म्हणजे यावर्षी अखेरपर्यंत तुम्ही केवायसी करून घ्या असे सांगितले गेले. ही एक अट राहिली. पण दुसरी बाब, यामध्ये केवायसीला जर वेळ लागत असेल आणि त्याआधी हप्ता द्यायचा असेल तर सरकारने चार नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आणि हे चार नियम वेगळ्या पद्धतीचे आहेत.
पूर्वी कसे होते, चार चाकी गाडी असली की महिला अपात्र होऊन जायच्या, पण आता वेगळेच नियम लावण्यात आले आहेत. आता इन्कम टॅक्सचा म्हणजेच आयकर विभागाचा नियम लावण्यात आला आहे, ज्यामुळे आता तुमच्याकडे चारचाकी गाडी जरी नसली तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता. आता सगळ्यात आधी आपण ते चार नियम, यातील चार नियम आहेत. यातला पहिला नियम हा आधार कार्डचा आहे. म्हणजे आता आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल तर पहिल्या नियमामध्ये तुम्ही अडकू शकता आणि पहिल्या नियमामुळे जवळपास पन्नास टक्के महिलांची अडचण होणार आहे. पन्नास टक्के महिलांचा प्रॉब्लेम या पहिल्या नियमामुळे होणार आहे. दुसरा नियम हा पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढला आहे त्या महिलांचा हा साधारणपणे नियम त्यांना लागू होणार आहे. आता पॅन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर मग फारशी यामध्ये टेन्शन घ्यायचे कारण नाही. पण तिसरा आणि चौथा नियम जो आहे तो सगळ्यात भयानक आहे, कारण तिसरा नियम हा रेशन कार्डचा आहे. आता प्रत्येक घरामध्ये रेशन कार्ड असते आणि रेशन कार्डच्या नियमामध्ये ऐंशी टक्के महिला अडकणार आहेत आणि ज्यामुळे ऐंशी टक्के महिलांचे हप्ते बंद होणार आहेत. आणि चौथा नियम हा बँक खात्याचा आहे. दुप्पट म्हणजे जवळजवळ शंभर टक्के महिलांना प्रॉब्लेम यामध्ये होऊ शकतो. कदाचित असे होईल की सगळ्याही महिला या चौथ्या नियमामुळे अपात्र होऊन जातील. हां, सरकारने आता ज्या महिला खरोखर गरजू आहेत, ज्यांना गरज आहे त्यांनाच राबता देण्याचा ठरवला आहे आणि त्यासाठी कागदपत्र बहिणीकडून आता मागवले आहे. आता कोणते कागदपत्र तुम्हाला सरकारकडून मागवले गेले आहे, कोणते कागदपत्र द्यावे लागणार आहे ते पाहूया. सरकारने आता सांगितले आहे की पूर्वी जे के वाय सी करत असताना बऱ्याचशा महिला अशा होत्या की ज्यांचे पती नव्हते किंवा ज्यांचा घटस्फोट झाला होता किंवा ज्यांचे वडील किंवा पतीचा मृत्यू झाला होता किंवा काही अनाथ महिला होत्या. तर अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत तर यांना के वाय सीमध्ये तिथे वडिलांचा किंवा पतीचा नंबर द्यायचा होता. तर मग अशा केसमध्ये त्यांनी कोणाचा नंबर द्यायचा ही अडचण तिथे मोठ्या प्रमाणावर निर्माण होत होती. पण मग त्यावर सरकारने आता तोडगा काढला आहे आणि त्यावर एक कागदपत्र जमा करायला सरकारने सांगितले आहे. तर ते कागदपत्र आहे तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे मृत्यूपत्र किंवा माननीय न्यायाधीश यांचे कागदपत्र, जे तुमची ती कंडिशन आहे म्हणजे वडील किंवा पती नाही आहेत किंवा तुम्ही अनाथ आहात, तर हे सिद्ध करणारे कागदपत्र याची झेरॉक्स आता अंगणवाडी सेविकांना तुम्हाला द्यायचे आहे. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे, यामुळे अनेक बहिणींना मदत होईल. पण त्यासाठी त्या कागदपत्राची झेरॉक्स काढून लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांकडे जमा करणे गरजेचे आहे. ज्या बहिणींचे वडील किंवा पती जिवंत नाहीत त्यांनी हे कागदपत्र जमा केले पाहिजे, अन्यथा त्यांना पैसे मिळणार नाहीत. सरकारने हा निर्णय घेऊन अशा महिलांसाठी एक मार्ग काढला आहे, पण तो वेळेत पार पाडणे महत्त्वाचे आहे.
तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही एक चांगली बातमी आहे. पैसे मिळणार आहेत, पण त्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत. चार नियमांचे पालन करावे लागेल आणि एक कागदपत्र जमा करावे लागेल. ज्या बहिणींना हे कळले नाही त्या मागे राहू शकतात, म्हणून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. सर्व लाडक्या बहिणींना हे माहीत असले पाहिजे की पैसे मिळवण्यासाठी कोणते नियम पाळावे लागतील आणि कोणते कागदपत्र जमा करावे लागेल. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओतून सर्व माहिती मिळाली असेल. लवकरात लवकर तुमचे कागदपत्र जमा करा आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद.